आता आपण उभे आहोत नांदेड जिल्ह्याच्या इस्लापूर या ठिकाणी जो जगप्रसिद्ध असा सहस्त्रकुंड धबधबा आहे, तो सहस्त्रकुंड धबधबा पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि या ठिकाणी पहा, सहस्त्रकुंड धबधब्याचं हे उग्र रूप पहा. समोरचा भाग हा पश्चिमेकडचा भाग, हे पेनगंगा नदी वाहत येते आणि हा जो भाग आहे हा भाग नांदेड जिल्ह्याच्या इस्लापूरचा आहे आणि हा पलीकडचा भाग हा यवतमाळ जिल्ह्याच्या मुरली ह्या गावचा आहे. आणि या दोन गावाच्या मधातून म्हणजे मराठवाडा आणि विदर्भ या दोन्हीच्या मधातून वाहणारी ही पेनगंगा नदी आणि या पेनगंगा नदीवरील हा सहस्त्रकुंड धबधबा अतिशय प्रवाही धबधबा आहे. काल भरपूर असा पाऊस झालेला आहे आणि हे जे पाणी आहे, पूर आलेला आहे, या पुराचं पाणी जे पेनगंगा नदी पात्राचं आहे ते अतिशय वेगाने या सहस्त्रकुंड धबधब्यामध्ये पडत आहे. आता आपण आणखी जवळ जाऊन या सहस्त्रकुंड धबधब्याचं मनोरम असं रूप आता पाहूया. कडक अशी जमीन, दगड गोटा, पाषाणाचा मजबूत आता स्तर आणि या ठिकाणी हा सहस्त्रकुंड धबधबा वाहताना दिसत आहे आणि मनोरम असं दृश्य. आज रविवारचा दिवस आहे आणि ह्या सहस्त्रकुंड धबधब्याचं मनोरम असं रूप पाहण्यासाठी नांदेड जिल्ह्यातून आणि बाहेरगावाहून मोठ्या प्रमाणात पर्यटक ह्या ठिकाणी आलेले आहेत आणि ते पहा या ठिकाणी अतिशय जवळून असं ह्या धबधब्याचं मनोरम असं रूप आपल्या कॅमेऱ्यामध्ये सुद्धा अनेक जण साठवताना दिसत आहे. पहा, तुम्हाला भयानक असा आवाज येत असेल. पहा, हा सहस्त्रकुंड धबधबा हे नांदेड जिल्ह्यातलं आणि यवतमाळ जिल्ह्याचं म्हणजे विदर्भ आणि मराठवाड्याच्या सीमावर्ती भागातून जाणाऱ्या पेनगंगा नदी पात्राचा आहे. आणि पहा, तुम्हाला अतिशय तुषार भयानक असे दिसत असेल. इतक्या जवळून ज्यावेळेस आपण शूटिंग घेतो त्यावेळेस या आवाजामुळे आणि पाहण्याच्या वेगामुळे भीती वाटायला लागते.
तर आपण या ठिकाणी जाणून घेऊया काही लोकांचे मनोगत.
मी ठाणकीचा रहिवासी आहो. माझं नाव शेख जब्बार आहे. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहो. हे एक पर्यटन स्थळ खूपच छान आहे. असं वाटतंय की आपल्या तालुक्यातला एक काश्मीर सारखा एक भाग आहे. कारण मी गव्हर्नमेंटला बी आणि भारत सरकारला बी आवाहन करतो, या पर्यटक स्थळचा याला पैसा वगैरे लावून याचा तरक्की करून याला एक चांगला पर्यटन स्थळ बनवावं, येणे जेणेकरून उद्योग बी वाढेल आणि या परिसरात एक चांगला आपल्या उद्योग होईल अशी मी कामना करतो. आणि फार आनंद होते की आपल्या परिसरात एवढा मोठा चांगला धबधबा असून मी प्रत्येक लोकांना आवाहन करतो की आपल्या जीवाची काळजी घ्यावे आणि त्यांना या पर्यटन स्थळ पाहावे.